वंदे वंदे. अब की बार नरेश म्हस्के खासदार.
ठाणे लोकसभा मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा दणदणीत विजय झाला. या विजयामध्ये नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वात महायुतीचा झालेला प्रभावी आणि नियोजनबद्ध निवडणूक प्रचार हा निर्णायक ठरला आहे. त्याचे सकारात्मक परिणाम देखील दिसून आले आहेत. महायुतीच्या विजयासाठी आणि विकसित भारतासाठी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा संकल्प सिद्धीला नेण्यासाठी भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी निष्ठापूर्वक रात्रंदिवस घेतलेल्या कठीण परिश्रमामुळे महायुतीचा विजय साकारला आहे, अशी प्रतिक्रिया भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी दिली. महायुतीच्या ठाणे लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा सर्वात शेवटी करण्यात आली. निवडणूक प्रचारासाठी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे दिवस उरले होते. या कमी कालावधीमध्ये देखील नवी मुंबईत उमेदवार नरेश म्हस्के यांना घरोघरी पोहोचवण्याचं काम झालं. आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ऐरोली विधानसभा निवडणूक प्रमुख सागर नाईक यांच्या नेतृत्वात ऐरोली विधानसभा क्षेत्रात महायुतीचा व्यापक प्रचार करण्यात आला. तर जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वात नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी बेलापूर विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रचारासाठी पिंजून काढण्यात आला. आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक यांच्यासह माजी महापौर, ज्येष्ठ लोकप्रतिनिधी यांनी सुपर वॉरियर म्हणून काम पाहिले. आठशे दोन बूथ स्तरापासून सुरू झालेला हा निवडणूक प्रवास भव्य प्रचार यात्रा, प्रचार फेऱ्या, प्रभाग आणि मंडळनिहाय बैठका, कॉर्नर सभा, घरोघरी संपर्क असा विस्तारत गेला. दोनशे पेक्षा अधिक निवडणूक प्रचाराच्या बैठका आणि प्रचार फेऱ्या, प्रचार यात्रा, बाईक रॅली असा प्रचार संपूर्ण नवी मुंबईमध्ये झाला.
संदीप नाईक यांच्या नेतृत्वात रोजच्या प्रचाराची आखणी यासाठी अनेक बैठका झाल्या. बूथ समिती, शक्ती केंद्र प्रमुख, विस्तारक, सुपर वॉरियर यांच्यासह हजारो कार्यकर्ते, संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी अविश्रांत मेहनत देखील या निवडणुकीत पणाला लावली. जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी असह्य उकाड्यातही भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी संदीप नाईक यांच्या सूचनेनुसार कार्यरत होते. संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनात नवी मुंबईतील नरेश म्हस्के यांच्या झालेल्या नियोजनबद्ध आणि प्रभावी प्रचारामुळे महायुतीने विजयाला गवसणी घातली आहे. Bureau report, the metro.